आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील Top 3 airport. तर मित्रांनो, भारतामध्ये एकूण 487 एअरपोर्ट आहेत. यापैकी 137 एअरपोर्ट हे Airport Authority of India manage करते आणि 137पैकी 34 इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत, 103 नॅशनल एअरपोर्ट आहेत आणि 10 कस्टम एअरपोर्ट आहेत. या सर्व एअरपोर्टपैकी भारतातील Top 3 airport आहेत. नंबर 1वर आहे इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट, दिल्ली. हे भारतातील सगळ्यात मोठं बिझिएस्ट एअरपोर्ट आहे. या एअरपोर्टने 2023 व 24 या वर्षात एकूण 73 लाख पॅसेंजर्स हँडल केले आहेत. वर आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, मुंबई. या विमानतळाचं पूर्वीचं नाव सहारा विमानतळ म्हणून होतं. हे भारतातील सर्वात मोठं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे आणि एअरपोर्टने 2023-24 या वर्षात 52 लाख पॅसेंजर्स हँडल केले आहेत. नंबर 3वर आहे कॅम्पेगौडा इंटरनॅशनल एअरपोर्ट, बेंगलोर. या एअरपोर्टने 2023-24 या वर्षात एकूण 37 लाख पॅसेंजर्स हँडल केले आहेत व हे भारतातील एकमेव एअरपोर्ट आहे जे बांबू या नैसर्गिक झाडापासून बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे कोचीन इंटरनॅशनल एअरपोर्ट हे भारतातील नव्हेच तर जगातील पहिलं फुल्ली सोलार पॉवर एअरपोर्ट आहे.